संपूर्ण अंगावरती दादी येणं म्हणजेच खाज येणं आणि जाड जाड असे फोड बनणं, अचानक येणं आणि बरेच वेळ न जाणं आणि काही वेळाने निघून जाणं, याला अर्टिकॅरिया सुद्धा म्हणतात किंवा याला एलर्जिक अर्टिकॅरिया असं सुद्धा म्हणतात. पण त्याच्यामध्ये वात, पित्त आणि कफ या तिघांमध्ये कुठला दोष आहे याच्यावरतून त्याची ट्रीटमेंट केली जाते. जसं की ज्या वेळेला संपूर्ण अंगाला हवा लागते आणि वात वाढतो त्यावेळेला अंगावरती त्या गार हवेमुळे वात वाढल्याने तो पित्ताशी संयुक्त होऊन अंगावरती त्रास होतो, त्याला शीतपित्त म्हणतात. त्याचबरोबर ज्या वेळेला हेच कफप्रधान असतं आणि कफ वाढतो त्यावेळेला त्याला उदर्द म्हटलं जातं. आणि ज्या वेळेला कफ आणि पित्त दोन्ही एकत्र समप्रमाणामध्ये मिळून ज्या वेळेला त्रास होतो त्याला त्याला कोठ म्हणतात. तर ट्रीटमेंट करण्यासाठी या तिघांचंही वेगवेगळं विभाजन करून डायग्नोसिस करणं महत्त्वाचं असतं. एखाद्या व्यक्तीने सकाळी सकाळी आंघोळ केली, आंघोळ केल्याच्या नंतर शरीर ओलं असताना ती व्यक्ती बाहेर आली आणि हवेशीर ठिकाणी थांबली, तर त्या व्यक्तीला जर त्रास झाला तर तो जो त्रास आहे त्याला शीतपित्त म्हणतात. किंवा एखादी व्यक्ती प्रवास करते आणि संपूर्ण शरीरावरती त्याच्या धुळेचं मारा खूप जास्त प्रमाणात झालेला आहे आणि त्यावेळेला जर त्याच्या अंगावरती खाज झाली आणि फोड आले तर त्याला शीतपित्त म्हणतात.